प्रशासनाचा कोणताही व्यक्ती या ठिकाणी येऊन त्यांनी कोणत्या प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं नाही जे आज मनोदादा जरांगे पाटील या ठिकाणी बसलेले पाच दिवसापासून आपण बघतोय अन्नाचा एक कण त्यांच्या पोटात नाही आज या ठिकाणी आम्ही सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांना मराठा आरक्षणासाठी मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील हे आठ तारखेपासून अंतरावली या ठिकाणी अमरणाला बसलेले आहे आणि त्यांची तब्येत अत्यंत म्हणजे काल बघितलं तर खालवलेली आहे आणि त्यांच्या तब्येती काहीतरी शासनाने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे आणि त्यांच्या प्रशासनातला एकही आजपर्यंत पाच दिवसामध्ये प्रशासनाचा कोणताही व्यक्ती या ठिकाणी येऊन त्यांनी कोणत्या प्रकारचं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं नाही म्हणून आज आम्ही क्रांती मोर्चाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी मार्फत राज्य शासनाने निवेदन दिलं आमच्या मागण्या वाशी या ठिकाणी ज्यावेळेस म्हणून दादा जरंगे यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा गेला आणि त्या ठिकाणी राज्य शासनाने सगळे सोयरेसाठी त्यांनी आश्वासन दिलं तसेच या आंदोलनादरम्यान मराठा तरुणावर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे वापस पाठीमागे घेण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणी दिलं होतं मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हा एकच आहे हेही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं परंतु अद्यापही या राज्य शासनाने या मराठा समाज या कोणत्याही मागणीचं अंमलबाजावणी त्या ठिकाणी केलेली नाही म्हणून आज आम्ही या ठिकाणी या राज्य शासनाचा सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि त्याच अनुषंगाने जे आज मनोदादा जरांगे पाटील या ठिकाणी बसलेले पाच दिवसापासून आपण बघतोय पाण्या अन्नाचा एक कण एक त्यांच्या पोटात नाही आणि त्यांची तब्येत अत्यंत म्हणजे न बघण्यासारखे झालेले आहे म्हणून आज राज्य शासनाला आम्ही दोन दिवसाचा अल्टिमेटम माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून दिलेला आहे जर का दोन दिवसामध्ये राज्य शासनाचा कोणता पद्धती घेऊन त्यांनी ठोस अशी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन नाही दिलं तर या राज्य जिल्ह्यात नाही तर पूर्ण राज्यभरामध्ये त्रिव स्वरूपाचं आंदोलन मराठा समाज करेल <coughs>